नमस्कार, shree swami samarth. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा विषय घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य काय आहे? कोणत्याही देवांच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रवणीय व नादमधुर असल्याने खूपच लोकप्रिय आहे. सर्वत्र म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जातात. आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्ये पाहू या व त्याचा अर्थ समजावून घेऊ. ही प्रार्थना चार कडव्याची आहे व पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. त्याचे वैशिष्ट्ये: एक. प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिता वेगवेगळे आहेत. दोन. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. तीन. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. चार. बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. सहा. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूया. एक. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजीन, भावे ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. अर्थ, विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन. माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन. एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. दोन. त्वमेव माताच पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिलेले गेले आहे. याचा अर्थ, तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. तीन. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे. ते व्यासांनी लिहिले आहे. याचा अर्थ, श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे.
चार. अच्युतम केशवम रामनारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिकावल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. वरील कडवे आदी शंकराचार्यांच्या अच्युताष्टकम मधील आहेत, म्हणजे आठव्या शतकातील आहेत. याचा अर्थ मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिकावल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकीनायक श्री रामचंद्राला. पाच. मंत्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळा अक्षरी मंत्र कलिसंतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्री रामकृष्णाला समर्पित आहे. अशा प्रकारे अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नादमाधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाची असो, हे गाताना भक्त तल्लीन होतात व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो. अशा प्रकारे घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य आहे. जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.